छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती देखील आहे. मी त्यांनाही विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे आज तुळजा आई तुळजाभवानी मंदिर याचा एकोणीसवा वर्धापन दिन आहे. मी वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मंदिर देखील सुंदर आहे आणि कार्यक्रमाचं आयोजन देखील मिलिंद चांगलं आहे. मिलिंद पाटील आणि मनालीताई आणि त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाचं आयोजन गेले एकोणीस वर्ष करतायत आणि एकोणीसवा वर्धापन दिन आज आपण साजरा करताय. खरं म्हणजे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे नसल्यामुळे मी आलेलो आहे बदलीमध्ये. खासदार गेले तिकडे आपल्या भारताची बाजू मांडायला, चार पाच देश दिलेत त्यांना आणि खऱ्या अर्थाने आपल्या भारताने जे पहलगाममध्ये झालेला जो काही भ्याड हल्ला आपल्या पर्यटकांवर पाकिस्तानने आतंकवाद्यांनी केलेला जो गोळीबार होता आणि जे निरपराध आपले पर्यटक त्यात मारले गेले आणि त्याला पाकिस्तानला चोख धडा भारताच्या लष्कराने शिकवला आणि म्हणून आपण भारताच्या सैनिकांच्या लष्कराच्या मागे पूर्ण देश उभा राहिला आणि म्हणून पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्याचं काम आपल्या लष्कराच्या जवानांनी दिलं. याबद्दल त्यांचं अभिनंदन आपण सगळ्यांनी केलेलंच आहे. मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही अभिनंदन करतो, कारण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असा धडा, असं चोख उत्तर कधीच पाकिस्तानला मिळालं होतं का? ते बरोबर दिलं आणि सहा डेलिगेशन, सहा शिष्टमंडळ संपूर्ण जगभरात आपल्या भारताची बाजू कशी बरोबर आहे, भारताने एवढं होऊन देखील फक्त अतिरेक्यांचे अड्डेच उद्ध्वस्त केले, कुठल्याही सामान्य नागरिकावर हल्ला केला नाही. पण पाकिस्तानने आतापर्यंत दहशतवादालाच खतपाणी घातलं, दहशतवाद पोसला आणि आपल्यावर अनेक वेळा हल्ले केले. आणि म्हणून त्या सहा शिष्टमंडळामध्ये तुम्ही निवडून दिलेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे नेतृत्व करतोय आपल्या भारताचं.
ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून तो इथं असता तर तोच आला असता, मी पण आलो असतो. आता आपला एकच परिवार आहे आणि म्हणून मिलिंद आणि सगळी जी टीम आहे या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. महेश आहे, सचिन आहे आणि कोण कोण आहेत आपली सगळी टीम, रमेश आहेत, सुरेखाताई, सगळ्याच आहेत. सगळ्यांनी निर्णय बरोबर घेतलाय ना या लोकांनी. आता आपल्याला इकडचा विकास करायचा आहे. विकासाच्या मुद्द्यावर हे लोक माझ्यासोबत आलेत आणि तुम्हाला माहीत आहे की अडीच वर्ष मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस फक्त विकास, विकास आणि विकास या राज्याला पुढे नेण्याचं काम आपण केलं. एकीकडे विकास आणि लाडकी बहीण योजनेसारख्या कल्याणकारी योजना आपण केल्या. कोणी किती काही म्हटलं तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. त्यामुळे आता आपल्याला या संपूर्ण भागाचा विकास करायचा आहे. मग धोकादायक इमारती आहेत, अनधिकृत इमारती आहेत, प्रत्येकाला हक्काचं घर पाहिजे आणि म्हणून या सर्व हे सगळे प्रश्न जे आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी मिलिंद पाटील, त्यांची सगळे सहकारी, हे सगळे जे आले ह्या सगळ्या तुझ्याकडे पण ते आहे ना, स्लम आहे, क्लस्टर आहे, एस आर ए आहे, हक्काचं घर मिळालं पाहिजे, चांगल्या दर्जाचं मिळालं पाहिजे, प्रत्येकाचं स्वप्न असतं. आणि म्हणून जे जे काही प्रश्न आहेत मग ते महापालिकेच्या स्तरावरचे असतील, राज्य शासनाच्या स्तरावरचे असतील, हे सगळे प्रश्न हा Eknath Shinde तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून सोडवणार. आणि म्हणून मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आता तुम्ही आल्यानंतर इकडे बदल झालेला पण दिसला पाहिजे लोकांना विकासाच्या माध्यमातून. त्यामुळे विकासाला कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. आणि एकोणीसव्या वर्धापन दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळे ताकदीचे लोक आहात, सर्वसामान्य लोकांना न्याय देणारे आपण सगळे लोक आहोत, गोरगरिबांचे प्रश्न सोडवणारे आपण लोक आहोत. आणि त्यामुळे आता जसा ठाणे हा बालेकिल्ला आपला आहे तसाच आता कळव्याचा देखील आता बालेकिल्ला झालेला आहे. आणि त्यामुळे आता आपल्याला इथं विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून या भागातल्या सर्वांना न्याय द्यायचा आहे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. आणि वर्धापन दिनाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.